महाराष्ट्रामध्ये साजरा केला जाणारा सण म्हणजेच बैलपोळा. हा फक्त सण नाही तर शेतकरीच्या सोबतीचा म्हणजेच बैलांची पूजा केली जाते. आज जरी आधुनिक यंत्र आले असतील, पण जे पारंपरिक शेती करतात किंवा गावातील जे लोक आहेत ते आज सुद्धा बैलांच्या सहाय्याने शेती करतात. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र, मध्य प्रदेश व तेलंगणा या विभागात उत्साहाने साजरा केला जातो. अनेकांकडे आज बैलच राहिले नाही, पण तरीही शेजारी किंवा आपल्या नातेवाईकांकडे जाऊन लोक हा सण साजरा करतात. हा सण फक्त या ठराविक राज्यांमध्ये केला जातो, पण तो फक्त नावापुरता उरला आहे. बैलपोळ्याच्या दिवशी सकाळी बैलांना आंघोळ घातली जाते. आंघोळ ही नदीत किंवा छोट्या धरणामध्ये करतात. त्यानंतर त्यांना चांगलं खाण्यासाठी टाकले जाते आणि नंतर त्यांच्या शिंगांना रंग दिला जातो आणि बाकीची सजावट करतात. गजरा, आरसा, पैंजण, नवे दोर सगळं नवीनच असतं. जसं की बैलांचा वाढदिवस म्हणून साजरा केला जातो. सगळा साज झाल्यानंतर त्याला गावामध्ये किंवा वस्त्या अशा ठिकाणी जमतात आणि हनुमान मंदिराला चक्कर मारतात. पूर्ण गावात फिरवला जातो. त्या दिवशी सगळे लोक काम सोडून बैलांचा साज बघण्यात व्यस्त असतात. काही लोक बँड, डीजे, साऊंड सिस्टीम नाचण्यासाठी लावतात. त्यानंतर आपल्या घरी येऊन आणि नंतर त्याची पूजा केली जाते आणि त्या दिवशी पुरणपोळीचं जेवण केलं असतं आणि पूजा करण्याचा वेळी त्यांना खाऊ घालतात. पुरणपोळी, गहू असे त्यांना खाऊ घालतात आणि शेवटी त्यांचा हिरवागार चारा खाण्यासाठी टाकून मग सगळे जेवणाला बसतात. तर हा होता बैलपोळा याविषयी छोटासा documentary व्हिडिओ. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. फुलांनी सजला ट्रॅक्टर नवा, पण बैलातच आहे मायेचा ठेवा. जग बदललं तरी सत्य तेच राहील, बैलाशिवाय शेतकरी अपूर्णच राहील.
बोला हर हर महादेवाचा, बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा.